आणि यानंतर आपल्या देशातलं आणि आपल्या राज्यातलं सुद्धा एक भयाण वास्तव दाखवणारी बातमी आहे. आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये बेरोजगारी किती मोठ्या प्रमाणात आणि किती वेगानं वाढत चाललेली आहे याचं उदाहरण आज उस्मानाबादमध्ये पाहायला मिळालं. इथे होमगार्ड पदासाठी चक्क MSc झालेल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा अर्ज केले आहेत. होमगार्ड पदासाठी मुलींच्या 304 जागा आहेत, मुलांच्या 338 जागा आहेत. या जागांसाठी हजारो तरुणांचे अर्ज आलेत. यामध्ये सिव्हिल डिप्लोमाधारक, BSc, MSc, MA अशा पदवीधारकांचा समावेश आहे. होमगार्डची पदं रोजंदारी पदं म्हणून ओळखली जातात. पोलीस बंदोबस्तात पोलिसांना सहाय्य करणं हे त्यांचं काम असतं. त्यासाठी रोज 350 रुपयांचा भत्ता मिळतो. वर्षाकाठी 100 दिवस बंदोबस्ताचं काम मिळू शकतं, म्हणजे वर्षाकाठी 35,000 रुपये टप्प्याटप्प्यानं मिळतात. इतक्या पैशासाठी या पदवीधर तरुणांनी भरतीच्या मैदानावर तोबा गर्दी केली आहे. 368 जागांसाठी 869 मुलं आलेली आहेत.
मी ॲक्च्युली BSc करून आलो इकडं, का तर ह्या ज्या जागा आहेत होमगार्डच्या, तर म्हणलं एक देशाची सेवा होईल. सुशिक्षित बेकार म्हणूनच आलेलो आहे, पण एक देशाची सेवा म्हणून काहीतरी आपल्या हातून कार्य व्हावं वागे. आणि इथं ॲक्च्युली सगळे ग्रॅज्युएशन वालेलेच आलेत, काही लोक इंजिनिअरिंग सोडून आलेले आहेत. आणि मी म्हणजे आता मला दुसरी MSc करायची होती, तर मी BScचा TC काढून इकडं आलो.
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे BA मधून, तरी ग्रॅज्युएशन माझं कंप्लीट असून मला होमगार्डसाठी भरतीला इकडे यावं लागत आहे. असं बेकारी वाढल्यामुळे मला इकडे यावं लागत आहे. माझ्या मित्राचं D.Ed, BSc, BA असं कंप्लीट असून सुद्धा हे माझे मित्र इथं भरतीला आलेले आहेत.